आवक आहे दहा हजार तीनशे, कमीत कमी भाव आहे चार हजार शंभर ते जास्तीत. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सुनील तिवारी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण आज या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यातील व प्रत्येक बाजार समितीमध्ये रोजचे ताजे बाजारभावाचे अपडेट व आवक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे असं समजा, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर व्हिडिओ तुम्ही स्किप केला तर तुमची बाजार समिती कोणती आहे, त्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला हे तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला, कमेंट करायला, शेअरही करायला विसरू नका. व आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोज रोजची नोटिफिकेशन मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर पाहताच, पण लाईकच करायचं विसरून जाता राव तुम्ही. एकदा व्हिडिओवर आलात लाईकच करून पुढे जा ना. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर लाईक कमेंट केलं तर मला व्हिडिओही बनवायला प्रोत्साहन मिळेल. शेतकरी मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे जळगाव, आवक आहे दोनशे एकोणीस, कमीत कमी भाव आहे तीन हजार नऊशे पंच्याण्णव ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार तीनशे पाच रुपये. सर्वसाधारण भाव आहे चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा, आवक आहे आठशे, कमीत कमी भाव आहे दोन हजार आठशे ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण भाव आहे तीन हजार दोनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, आवक आहे आठशे, कमीत कमी भाव आहे तीन हजार पाचशे ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण भाव आहे चार हजार रुपये.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे पाच हजार पाचशे अठ्ठ्याण्णव. कमीत कमी भाव आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार एकशे एकसष्ट रुपये. सर्वसाधारण भाव आहे चार हजार ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आहे सातशे ऐंशी. कमीत कमी भाव आहे तीन हजार पाचशे ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार चारशे चाळीस. सर्वसाधारण भाव आहे चार हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे एकोणीस हजार एकशे ऐंशी. कमीत कमी भाव आहे चार हजार शंभर ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार चारशे. सर्वसाधारण भाव आहे चार हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे तीन हजार चारशे पंचावन्न. जात आहे पिवळा. कमीत कमी भाव आहे तीन हजार चारशे पन्नास ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार तीनशे पंचवीस. सर्वसाधारण भाव आहे चार हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. अकराशे वीस आवक आहे. कमीत कमी भाव आहे तीन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार तीनशे पंच्याण्णव. सर्वसाधारण भाव आहे चार हजार सत्त्याण्णव. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीन हजार. कमीत कमी भाव आहे तीन हजार आठशे पन्नास ते जास्तीत जास्त भाव आहे पाच हजार शंभर. सर्वसाधारण भाव आहे चार हजार तीनशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. जात आहे पिवळा. आवक आहे दोन हजार तीनशे. कमीत कमी भाव आहे तीन हजार चारशे पंचावन्न ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार दोनशे पंचवीस.
सर्वसाधारण भाव आहे तीन हजार आठशे चाळीस. तर शेतकरी मित्रांनो, हे आहेत आजचे सोयाबीन बाजार भाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची नोटि नोटिफिकेशन मिळत राहील, रोजचे बाजारभावाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.